घराबाहेर पडताच भटक्या कुत्र्यांचा हल्ला, चार वर्ष परीचा दुर्दैवी अंत. जालन्यातील हृदयद्रावक घटना. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. यशवंतनगर भागात राहणाऱ्या एका चार वर्षीय चिमुकलीचा भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. मृत चिमुकलीचे नाव परी दीपक गोस्वामी असे आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सकाळच्या सुमारास परी घराबाहेर गेली होती. त्याचवेळी परिसरात भटकणाऱ्या कुत्र्यांनी तिच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात परी गंभीर जखमी होऊन तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्थानिकांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चिमुकलीच्या शरीरावर कुत्र्यांच्या चाव्याच्या स्पष्ट खुणा दिसून आलेल्या आहेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामुळेच तिचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो आहे. मात्र मृत्यू नेमका कशामुळे झाला हे समजण्यासाठी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे.
यशवंतनगर भागामध्ये एक तीन वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा सापडलेला आहे. ते घटनास्थळाची पाहणी केली असता ते भटक्या जनावरांनी कुत्र्यांनी जे शरीरावरती चावा घेतल्याची दिस प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकू.
तर आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलंय का? कोणची विचारपूस सुरू आहे का त्या घटनेच्या अनुषंगाने?
आणि याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही आहे. फक्त आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे. मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आलेला आहे.
मुलीच्या आईवडिलांबरोबर काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
नाही, निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत, कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत तसं प्रथमदर्शनी तर काही दिसत नाही आहे. चौकशी चालू आहे, चौकशी अंती सांगू.
Bureau report, S B N Marathi, Jalna.